या जगभरात, या देशात अनेक राजे होऊन गेले, अनेक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं बाबतीत बोलत असताना त्यांनी जे लढा उभा केला तो सर्वसामान्य लोकांच्या करता लढा उभा केला आणि त्यामुळं त्यांच्यावरती होणारा जो अन्याय परकीय लोकांकडनं तो परतून लावला. स्वराज्याची स्थापना झाली. सर्व धर्म समभावाचा एक नारा त्यांनी दिला आणि त्यामुळं इतर राजांचं मग याच्या अगोदर जे जे राजे होऊन गेले त्यांचं राज्य हे त्यांच्या नावाने ओळखलं जात होतं की अमुक एक चोला राज्य होतं, चोतल्या राज्य होतं, साऊथचे म्हैसूरचे वोड्यार यांचं राज्य होतं. पण मात्र शिवाजी महाराजांचं राज्यात कधी असं कोण म्हणालं नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. त्यांनी सगळ्यांना ओळख एवढीच होती की हे रयतेचं, तुमच्या सगळ्यांचं राज्य आहे. त्याच प्रकारे अनेक लोक फार जवळनं मी पाहिलेत, कोण आमदार होतं, कोण ना झाल्यानंतर मंत्रीपद झाल्यानंतर नामदार होतं. पण मग असे फार थोडे लोक असतात, कैलासवासी बाळासाहेब देसाईंसारखे, ज्यांना लोकांनी एक वेगळी पदवी दिली, लोकनेत्या ही पदवी दिली. आज संपूर्ण सातारा जिल्ह्याची ओळख या संपूर्ण लोकशाहीत जर कोणी सातारची ओळख जर पटवून दिली असेल या संपूर्ण महाराष्ट्राला, तर ते कैलासवासी लोकनेते बाळासाहेब देसाईंनी पटवून दिली, हे आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आणि त्यांचाच वारसा सांगणारे आणि वसा, लोकसेवेचा वसा घेऊन चालणारे त्यांचे <clears throat> नातू आमचे मित्र शंभूराज देसाई अहोरात्र प्रयत्न करून सारखं धडपडत हे ते काय करू काय नाही करू, लोकांची एवढी तळमळ, त्यांनी नेहमी नेहमी त्यांना सांगत असतो की तो एवढी धावपळ तुम्ही करताय. तर त्यांनी मला सांगितलं की करणं भाग आहे, कारण की माझा जो मतदारसंघ आहे तो एवढा अडचणीचा, नैसर्गिकदृष्ट्या सुंदर जरी असला दृष्ट लागण्यासारखा जरी असला तर त्या ठिकाणी दळणवळणाचे रस्ते असतील, त्याचबरोबर तुमचं पाण्याचा प्रश्न असेल, पूर परिस्थिती असेल, असे अनेक प्रश्नांना या लोकांची सोडवणूक करण्याकरता आज त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे. त्या विश्वासाला वाटेल त्या परिस्थितीत मी तडा जाऊन देणार नाही आणि अहोरात्र प्रयत्न करून मगाशी त्यांनी उल्लेख केला आणि खऱ्या अर्थाने बरं वाटतं. आपल्याला माहिती आहे की आपण काम करत असतो, आम्ही देखील काम करत असतो, पण जेव्हा लोक सांगतात की हे तुमच्यामुळे झालं, त्यावेळेस एक सुखच एक बरं वाटतं की कोणीतरी आपलं कौतुक केलं आणि काय नाही. पण असंच एक जे नातं जे जोडलं गेलंय तुमचं आणि शंभूराजांचं, असंच ते अबाधित राहावं, त्याला दृष्ट कोणाची लागू नये हे ईश्वरचरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. किंबहुना ते अजून जास्तीत जास्त दृढ मजबूत कसं होईल याकरता भविष्य काळामध्ये मी आपल्याला वचन देतो की केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे निधी जो जो लागेल ह्या परिसराकरता, ह्या संपूर्ण ह्याच नाही तर संपूर्ण या लोकसभेच्या 6च्या 6 मतदारसंघात जो निधी जे मागणी केली जाईल तो निधी आणण्याचं काम आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम दोघं मी आणि शंभूराज देसाई मिळून आम्ही करू, एवढं वचन या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. मग कधी कधी एक तुम्हाला सुद्धा मी मुद्दामून का उल्लेख करणार की आपण आता कुठल्या भागात आहोत, मारूळ हवेली, म्हणून मी या गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे. मला सांगा, सरपंच उपसरपंच तर फार मोठं हे झालं, साधं ग्रामपंचायत सदस्याचा आपण जर राजीनामा द्यायला कोणाला सांगितलं, फार कवळीत देऊन लाडीगुडीत देऊन टाक रे, असं करू, असं होईल, तसं होईल, तो काय म्हणतो, घरी कोण आलेलं नसतं, परंतु पाहुणे आले जरा जाऊन येतो, मग कुठेतरी कोणतरी ॲडमिट झालंय, पण कारणं सांगतात. तुम्हाला सुद्धा एक मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की सुरुवातीच्या गेल्या म्हणजे एखादा जेव्हा आपण निवडून येतो, शेवटच्या 3 महिन्यात कोणी पण पुढची संपूर्ण राजकीय परिस्थिती पाहता अनेक लोकांनी राजीनामा दिलेत, पण पहिल्या 3 महिन्यात राजीनामा देणारा एकमेव मी आहे, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. नाही, फार जोरात टाळ्या वाजवू नका, पण माझ्याकडनं एक चूक झाली. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक माणूस आहे. चूक एवढीच झाली की मला अन्याय सहन होत नाही आणि तो सुद्धा लोकांच्यावर ज्यावेळेस अन्याय होतो आणि आपल्याला माहीत आहे की हे सगळं अन्यायकारक गोष्टी चालू आहेत आणि जर आपण गप बसलो तर जेवढं दोषी ते आहेत तेवढं दोषी आपण सुद्धा आहेत. आणि जे माझ्या बुद्धीला पटत नाही, जे माझ्या अंतःकरणाला पटत नाही, म्हणजे लोकांवरती अन्याय जर होत असेल हे मला पटत नाही, ते मी कधी करत नाही, त्याला भीक घालत नाही. मी परिणामाची कधी विचार करत नाही, फक्त लोकांचा विचार, लोकसेवेचा विचार. कारण की ज्या घराण्यात जन्माला याला मी जन्माला आलो, हे जर चर्चा गोष्टी असतात. मागच्या जन्मी थोडंसं पुण्यकाम केलं असेल किंचित, त्यामुळे हा योगायोग आहे माझ्या ठिकाणी आपण असतं. आणि त्यामुळं तो राजीनामा दिला. देत असताना मला एकच माझी चूक झाली की ज्या ज्या लोकांनी मला मतदान केलं त्या काळात त्यांच्यापर्यंत मला जायला हवं होतं, त्यांना पटवून सांगायला पाहिजे होतं की हे बरोबर नाही, हे चुकीचं चाललंय आणि ह्या चुकीच्या ह्या पापाच्या संपूर्ण ह्याला मला मी त्याचा मला सहभागी व्हायचं नाही आहे, ते सांगितलं असतं तर मागच्या वेळेस देखील निकाल आपल्या माझ्याच बाजूने लागला असता. पण त्यावेळेस सांगण्यात आलं की पाऊस पडला आणि यशवंत विचार सांगणारे ते पावसात उभे राहिले आणि भिजले आणि जे जे काय संपूर्ण आणि असं तसं तसं काय झालं नाही. त्याचं मूळ कारण एवढंच होतं की लोकांना तेवढी मी चूक मान्य करतो, शेवटी मी सुद्धा माणूस आहे. लोकांना कळलं नाही की आपण आता ह्याला निवडून दिले आणि राजीनामा का दिला. ठीक आहे, झालं गेलं ते मी ते विनम्रपणे मान्य केलं. पण मात्र आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, आजची परिस्थिती जी आहे ती अगदी एकदम आगळी वेगळी आहे. ह्या संपूर्ण लोकसभेच्या मतदारसंघात 6 आमदारकीचे मतदारसंघ आहे, त्यापैकी 4 आमदार हे महायुतीचे आमदार आहेत आणि त्यापैकी 2 जे आमदार आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत. आणि त्या ठिकाणी देखील जे 2 महायुतीचे आमदार आहेत त्यावेळेस जर आपण संपूर्ण मागचं संपूर्ण जर मतदारांचं संपूर्ण आकडेवारी जर काढली तर आपल्याला पाहायला मिळेल की त्या ठिकाणी केवळ आणि केवळ मतं विभागले गेले म्हणून ते 2 हे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले. ह्या खासदारकीच्या निवडणुकीनंतर भविष्य काळ म्हणजे 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आमदारकीच्या निवडणुका लागतील त्यावेळेस त्यांचा निकाल आपण पहा. तुम्ही आत्ताच सांगतो की त्यावेळेस निकाल असा असणार आहे, शंभूराज तर निवडून आला तर जमा आहे, ते सोडून द्या, त्याच्यातून चर्चाच होऊ शकत नाही. पण मात्र बाकीचे संपूर्ण 6, 5च्या 5 म्हणजे एकूण 6च्या 6 हे संपूर्ण महायुतीचे आमदार निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळतील.
हे आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आज या संपूर्ण तुम्ही जेव्हा आपण सगळे जेव्हा कौतुक करता की माननीय शंभूराज देसाईंनी एवढे कामं केले, हो निश्चितच, कारण की आज महायुती म्हणजे स्थिरता पाहायला मिळते. जिथं स्थिर सरकार असतं तिथं संपूर्ण चांगल्या प्रकारे विकास कामांचे निर्णय घेतले जातात. विकास कामांचे निर्णय घेतल्यानंतर त्याच्यावर एक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कुठले कुठले वेगवेगळ्या मतदारसंघाचे लोकांच्या लोकांचे जे काम आहे ते मार्गी लावण्याकरता एक नियोजनबद्ध कार्यक्रम आखला जातो आणि त्यामुळंच आज थोड्या मोठ्या प्रमाणावर संपूर्ण या परिसरात कामं झालेले पाहायला मिळतात. एका बाजूला महायुतीचं स्थिर आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारं सरकार आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचं काँग्रेस प्रेरित जे संपूर्ण जे लोक सगळे एकत्र आले वेगवेगळ्या पक्षाचे, त्या ठिकाणी काय पाहायला मिळतं तर विस्कळीतपणा. त्यांच्याकडं अजून संपूर्ण पंतप्रधान पदाचा एक चेहरा सुद्धा नाही आहे. का तर हे सगळे स्वार्थाने एकत्र आलेले लोक आहेत. स्वार्थ काय तर काही नाही, फक्त आपल्याला सत्तेत यायचं आहे. सत्तेत काय यायचं आहे तर जे आज पण घोटाळे आपल्याला पाहायला मिळतात असे पुन्हा जास्तीत जास्त आपले व्यक्ती हे लोक सगळे व्यक्ती केंद्रित असल्यामुळं यांना स्वतःच्या व्यक्ती स्वतः मी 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 स्वतः पलीकडे लोकांचं काही लोकांशी काही घेणं देणं नाही, हे आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि मग निर्णय तुम्ही घ्यायचा आहे की प्रगतीच्या बाजूने जायचं आणि आपले कामं करून घ्यायचे, या भागाचा विकास करून घ्यायचा का नको त्या लोकांच्या भूलथापांना बळी पडून त्यांच्या बरोबर जाऊन होणार काय तर काहीच नाही. केंद्रात सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची येणारच आहे, राज्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्यामुळं हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मला सांगा, 1999ला काय कारण होतं, का तुम्ही असं केलं? मी एक प्रश्न तुम्हाला विचारतोय, म्हणजे मी द्वेषापोटी रागापोटी विचारत नाही, पण एक उत्सुकता म्हणून मी आपल्याला विचार, का तुम्ही सर्वांनी त्या काळात संपूर्ण जे विकास कामां मार्गी लावणार जे जे भारतीय जनता पक्ष आणि सदस्य आणि मित्र पक्षांचं सरकार होतं, का त्यांना धूळ चालली? काय झालं? 1 2 3 नाही, तब्बल 15 वर्षे तुम्ही त्यांना लांब ठेवलं का? त्याचं उत्तर सुद्धा दे आपण, त्याच्याबरोबर आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. काय मिळालं मला सांगा? कामं सगळे ठप्प झाले.
कृष्णा खोरेचं स्थापना खरं तर त्या काळामध्ये काँग्रेसला ज्यांनी आपण सगळ्यांनी ज्या लोकांना भरभरून मतदान केलं त्यांना सत्तेत 55 वर्ष ते सत्तेत होते. कोणी त्यांचा हात पकडला होता का? कोणी त्यांना त्यांचा विचार जखडून ठेवले होते का? त्यांना त्यांच्यावर मोठा दबाव टाकला होता की तुम्ही लोक विकासाचे कामं मार्गी लावू नका का? मग त्या काळात 55 वर्ष जे तुम्ही कामं का केले नाही? का कृष्णा खोरेची स्थापना 1996 साली ज्यावेळेस मी हा संपूर्ण प्रोजेक्ट घेऊन कैलासवासी मुंडे साहेबांकडे गेलो, त्यावेळेस त्यांनी मी त्यांना सांगितलं की ह्या भागातले लोक संपूर्ण दुष्काळी परिसर आहे, नदीकाठचे सोडून द्या, पण बाकीचे पाण्यापासून वंचित त्यांनी त्रासलेले ग्रासलेले, पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाण्या त्यांना मोताज झालेले. त्यांनी त्यावेळेस तत्व त्यांनी मान्यता दिली आणि त्यावेळेस 12,000 कोटीच्या प्रकल्पाला कृष्णा खोरेच्या महामंडळाची स्थापना झाली. मी त्याचा उपाध्यक्ष होतो. हे त्यावेळेस झाली म्हणून आज आपल्या ह्या भागात वाघ मराठवाडी प्रकल्प झालेला आपल्याला पाहायला मिळतो. असे अनेक बंधारे झालेले, MI tanks सुद्धा या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आणि दुर्लक्षित भागात झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पण हे सगळं करत असताना मला सांगा की मधला जो काळ होता त्याच्यावर आता मी तर केंद्रात होतो, पण जास्त करून आपले सगळ्यांचे लाडके शंभूराज देसाई त्यांनी सांगूच आपल्याला त्यांनी सांगितलं असेल तर त्याचा उल्लेख सुद्धा त्यांनी केला असेल. ह्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये शंभूराज देसाई मला एक सांगा की इरिगेशन खातं हे ह्या सध्याचे जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे त्यांच्याकडेच होतं ना? पैसे किती दिले या खात्याने या तुमच्या प्रकल्पाकरता? म्हणजे ज्या लोकांनी तुम्ही त्यांना निवडून दिलं, 15 वर्षे सत्ता होती, त्यांनी 5 पैसे दिले नाही. का दिले नाही? तुम्ही कधी प्रश्न त्यांना विचारला नाही? तोटा झाला कोणाचा? तुमचा झाला, तुमचा. आणि तुमचा झाला म्हणजे तुमच्या कुटुंबाचा झाला, तुमच्या परिसराचा झाला, तुमच्यामध्ये तुमच्या असणारे जे तरुण मुलं आहेत जे आज जरी लहान असले तर उद्या देशाचा भविष्यकाळ आहे, त्यांचा तोटा झाला. का तुम्ही असं केलं? एक नागरिक या नात्याने एक मी आपल्याला प्रश्न विचारतोय. आज मला सांगा, ज्या वेळेस सत्ता आली त्यावेळेस संपूर्ण शंभूराज देसाई सारखे जे सगळे उमदे जे नेते मंडळी आहेत त्या सगळ्यांनी संपूर्ण ते बागा लागून संपूर्ण पैसे केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून ही गाठ संपूर्ण जिल्ह्यात आणले आणि मग कामं सगळ्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याचे जे काही कॅनल असतील याच्या कामाला सुरुवात झाली. ही वस्तुस्थिती आहे.
आणि मग ह्या संपूर्ण यशवंत विचार सांगणारे जे ठिकठिकाणी सांगतात यशवंतराव चव्हाणांचा मानस पुत्र आहे आणि हे आहे ते आहे, ठीक आहे, आम्ही मान्य करतो. पण यशवंतराव चव्हाणांचे जे विचार जे सांगण्याचं काम करतात, मला एक प्रश्न पडतो की या संपूर्ण लोकसभेच्या मतदारसंघात जवळपास 18 लाख आणि बरं काय सर लोक या लोकांचं वास्तव्य आहे. ह्या संपूर्ण 18 लाखा लोकांमधून एकही चारित्र्य संपन्न तुम्हाला उमेदवार मिळाला नाही का? का तुमच्या यशवंत विचारांच्या विचार जेव्हा तुम्ही सांगता की ह्या लोकांचे जे का केलेले जे घोटाळे आहेत हे दडवण्याकरता, यशवंत विचार म्हणजे लोक कल्याणाचे विचार. आणि मग मला 2-3 दिवसापूर्वी त्यांचा प्रोग्राम आला आणि सांगितलं की 4 सभा आपल्या या लोकसभा मतदारसंघात त्यांनी यशवंत विचार ते सांगणार आहेत. मी म्हणलं माझ्यावर ते जास्त भलतं जास्त प्रेम त्यांचं आहे असं मी समजतो. 4 नाही 40 घ्याव्या, कोपरा सभा घ्याव्या, इथं पार आहे ना, हा इथं पार आहे ना, जिथं पारावरच्या बैठका घ्याव्या त्यांनी. कारण आता दुसरं त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे. कोकणात काय नाही, विदर्भात काय नाही, त्यानंतर खानदेशमध्ये नाही, मराठवाड्यात थोडंफार, आणि पश्चिम महाराष्ट्रातलं 3-3.5 जिल्ह्यापुरतं मर्यादित असल्यामुळं त्यांना बोलवणारं कोण नाही. त्यामुळे इथल्या इथं घिरटे मारणं एवढंच आता काम त्यांच्या उरलेलं आहे. कालच आपण टीव्हीवरती पाहिलं असेल की ह्या घोटाळ्यांचे जे जे आता समोरचे उमेदवार आहेत ते काय मी त्यांना विरोधक समजत नाही, पण मात्र एक आहे, मी जसं राजीनामा द्यायचं धाडस दाखवलं का मला विचार जेव्हा मला गैरकारभार झाला आणि त्याला मला साक्षी म्हणजे मी त्या पापाचा साक्षी, त्यामुळं जसं मी राजीनामा दिला तसं त्यांनी पण सांगितलं होतं की माझ्यावरचे जर आरोप सिद्ध झालेलेच आहेत तर मी फॉर्म भरलाय किंवा मी माघार घेईन. माझं तर म्हणणं आहे आता माघार घ्यायची डेट पण गेली, पाठिंबा आम्हाला तुमचा नकोच आहे. पण आता जनतेच्या देवाच्या दारात आणि जनतेच्या दारात आता जनताच संपूर्ण निर्णय घेईल. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की मी खरंच मन आपलं माझं म्हणजे कुठल्याही जन्म म्हणजे तुमचे संपूर्ण जे जे विकास काम आहे माझ्या हातून मार्गी लागेल आणि आपण या ठिकाणी माता भगिनी, ज्येष्ठ आणि तरुण मंडळी आणि तरुण सर्व वर्ग आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या ह्या संपूर्ण अशा या असे असंच आपलं नातं राहावं, कुठल्याही प्रकारे त्याला कोणाची दृष्ट लागू नये आणि जास्तीत जास्त तुमच्या आशीर्वादाने भविष्यकाळात तुमच्या संपूर्ण या भागाकरता मी आणि शंभूराज देसाई आम्ही दोघं तुमचे विकास कामं लावण्याकरता केंद्र शासनाच्या माध्यमातून निधी आणण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.